नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. सावली सारंगपासून दूर व्हावी आणि घर सोडून जावी म्हणून ऐश्वर्या आणि अस्मी प्लॅन करतात. अस्मी डिप्रेशनमध्ये गेली आहे, तिला बाहेर फिरल्याशिवाय बरं वाटणार नाही असं ऐश्वर्या नाटक करते सारंगसमोर. सारंगही फसतो आणि अस्मीला बाहेर घेऊन जाण्यासाठी तयार होतो. तिला तयार व्हायला सांगतो तेव्हा अस्मी आणि ऐश्वर्या खूप खुश होतात. सावली येते तेव्हा ऐश्वर्या मुद्दाम सावलीला म्हणते, सारंग आणि अस्मी दोघे फिरायला गेले होते, आत्ता आलेत ते परत. नाही, मी खोटं बोलणार नाही, तुला खोटं वाटत असेल तर स्वतःच्या डोळ्याने बाहेर बघ. तर सावली खिडकीतून बघते तर सारंग आणि अस्मी गाडीतून उतरून घराकडे येत असतात. सावलीला धक्काच बसतो. तर पुढील भागात सारंग सावलीची चौकशी करत असताना सावली न बोलता निघून जाईल का सारंगला? धन्यवाद.